ठरलं तर मग या मालिकेच्या 20 जानेवारी 2026च्या भागाची सुरुवात सायलीच्या सजावटीने होते. भूमी आणि सखी दोघी मिळून सायलीला हलव्याचे सुंदर दागिने घालून सजवत असतात. सायली आज विशेषच खुलून दिसत असल्यामुळे दोघीही तिचं मनापासून कौतुक करतात. सायली हसतच सखीला विचारते की, तुझीसुद्धा ही पहिली मकर संक्रांत आहे ना? तरीसुद्धा तू माझ्यासाठी इथे आलीस. हे ऐकताच सखीचा चेहरा उतरतो. ती थोडी खिन्न होत म्हणते की, माझी मकर संक्रांत फक्त नावापुरती आहे. सखीचं बोलणं ऐकून वातावरण जड होतं, पण भूमी ताबडतोब तिची समजूत काढते आणि विषय बदलते. तेवढ्यात अर्जुन तिथे येतो. सगळ्या जणी मिळून अर्जुनलाही हलव्याचे दागिने घालायला आग्रह करतात, पण अर्जुन साफ नकार देतो. सायली हे पाहून रुसून बसते. अखेर सायलीला नाराज पाहून अर्जुनला माघार घ्यावी लागते आणि तो सगळ्यांचा हट्ट मान्य करतो. इतक्यात काव्याच्या फोनवर कॉल येतो, म्हणून ती बाहेर जाते. बाहेरच नेमकं नागराज आपल्या माणसांना फोनवर सुमनवर लक्ष ठेवण्याच्या सूचना देत असतो. तिचे हातपाय घट्ट बांधून ठेवा, ती सुटायला नको, असे शब्द काव्याच्या कानावर पडतात. काहीतरी भयंकर चालू असल्याची तिला जाणीव होते. काव्या ठरवते की हे सगळं सायली आणि अर्जुनला सांगायलाच हवं. मात्र नागराजच्या लक्षात येत नाही की त्याचं बोलणं कुणीतरी ऐकतं आहे. आत घरात सायली अर्जुनच्या पहिल्या मकर संक्रांतीचा आनंदी कार्यक्रम सुरू असतो. त्यामुळे काव्याला सगळ्यांसमोर हे गंभीर सत्य सांगण्याची संधी मिळत नाही. दुसरीकडे साक्षी घरी परतते. ती प्रचंड घाबरलेली असते. सचिन तिला काय झालं असं विचारतो, तेव्हा ती त्याच्याशी खोट बोलते. कारचा अपघात झाला आणि अचानक आग लागली. मी खूप वेळ गाडीत अडकले होते. तू मला सोडून जाऊ नकोस, असं म्हणत ती सचिनला मिठी मारते. पण साक्षीचं वागणं पाहून सचिनच्या मनात शंका निर्माण होते. हे सगळं महिपत शिखरेशी संबंधित असावं, असंही त्याला वाटू लागतं. दरम्यान सुभेदारांच्या घरी नागराज एकटा बसलेला असतो. सायली त्याच्याजवळ जाऊन थेट विचारते, एवढं सगळं घडत असताना तुम्ही इथे कसे आलात? नागराज भावनिक होत सांगतो की, घरी बसून मला सतत सुमनची आठवण येत होती, म्हणून इथे आलो. सायली मात्र त्याच्याशी थंड आणि तुसड्या स्वरात बोलते. तेवढ्यात नागराजच्या फोनवर कॉल येतो आणि तो तिथून निघून जातो. त्याच क्षणी त्याच्या माणसांनी सुमनचा व्हिडिओ पाठवलेला असतो. नागराज तो व्हिडिओ पाहत असतानाच भूमीची नजर त्याच्यावर जाते आणि तिला सगळं सत्य उमगतं.
तिच्या तोंडून नकळत सुमन काकू असे शब्द बाहेर पडतात. नागराज चकित होतो, पण भूमी लगेच सावरत म्हणते, सायलीने मला सगळं सांगितलंय. सुमन काकू लवकरच भेटतील, काळजी करू नका. त्यामुळे नागराजच्या मनात तिच्याबद्दल शंका येत नाही. नंतर भूमी हे सगळं काव्या आणि सखीला सांगते. काव्याही तिने नागराजचं फोनवरील बोलणं ऐकल्याची माहिती देते. तिघी मिळून सुमनचा व्हिडिओ मिळवण्याचा धाडसी प्लॅन आखतात. योजनेनुसार सखी मुद्दाम नागराजकडे जाते आणि म्हणते, माझे फोटो काढा ना, तुमच्याच फोनवर. नंतर मला पाठवा. नागराज फोटो काढायला लागतो. तेवढ्यात काव्या तिथे येऊन म्हणते, फोन मला द्या, हा अँगल योग्य नाही. नागराज तिच्यावर विश्वास ठेवतो. त्याच्या नकळत काव्या फोनमध्ये असलेला सुमनचा व्हिडिओ स्वतःकडे शेअर करून घेते. त्याला वाटतं की त्या फक्त फोटोच काढत आहेत. त्याचवेळी भूमी सखीला वेगवेगळ्या पोझेस सांगत राहते, त्यामुळे नागराजला काहीच संशय येत नाही. थोड्याच वेळात सायली आणि अर्जुनला बाजूला बोलावलं जातं. काव्या नागराजने फोनवर काय बोललं होतं ते सगळं सांगते. भूमी सुमन काकूंचा व्हिडिओ पाहिल्याचं आणि तो कसा मिळवला हेही स्पष्ट करते. हे सगळं ऐकून सायली आणि अर्जुन दोघांनाही जबर धक्का बसतो.